नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण मराठी बालभारती इयत्ता चौथी या पुस्तकामधील 7 नंबरची कविता धूळ पेरणी, पान नंबर आहे 19, याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धूळ पेरणी ही कविता अभ्यासू. ऐका, म्हणा, वाचा. प्रथम आपण ही कविता तालासुरात गाऊ, त्यानंतर या कवितेचा अर्थ समजून घेऊ. ऐका, म्हणा, वाचा. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, येऊ नये कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेलं आबूट दूर दाटणीला, मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. अशोक कौतिक कोळी यांनी ही कविता लिहिलेली आहे. तर आता आपण या कवितेचा अर्थ समजून घेऊ. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. म्हणजे ही धूळ पेरणी आहे, म्हणजे कोरड्या मातीत प्रथम आपण पेरणी करून घेत असतो. त्या पेरणीला बरकत येऊ दे, म्हणजे ती पेरणी केलेली वाया जाऊ नये, चांगली उगून येऊ दे. म्हणजेच या कोरड्या मातीत जे पीक पेरलेलं आहे ते पाऊस आल्याशिवाय उगून येणार नाही, म्हणून पाऊस येऊ दे. तर या मातीला, धरणीला तीच झुरणी लागलेली आहे. येऊ नये कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक. तर कधी असे दिवस त्रासाचे येऊ नयेत, म्हणजे केलेली पेरणी वाया जाऊ नये, भरपूर पाऊस पडू दे, म्हणजे पिकं भरभरून येतील. कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेले आबूट दूर दाटणीला. नक्षत्र कोरडे गेले की खूप रडू येतं, खूप वाईट वाटतं. आभाळ दाटून आलेलं आहे, पण पाऊस अजून काही पडलेला नाही. त्या पावसाची वाट शेतकरी पाहत आहेत आणि ही जमीन देखील या पावसाची वाट पाहत आहे. झाडे, पक्षी, वेली, सर्व निसर्ग या पावसाची वाट पाहत आहे. जर पावसाचे नक्षत्र कोरडे गेले तर वाईट वाटतं, डोळ्यातून आपोआप पाणी येऊ लागतं. मग तेच आभाळ आता दाटून आलेलं आहे, ते पडू दे असं. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे.
तर त्यानंतर ढग दाटून आलेले आहेत, काळे ढग झालेले आहेत आणि पाऊस पडला. त्यामुळे मातीच्या कणांना धुमारे फुटले. म्हणजे पाऊस पडल्यानंतर मातीत पेरलेले बी उगवून आलेले आहे, म्हणजेच बियांना कोंब आलेले आहेत. सर्वत्र धरती हिरवी हिरवी हळूहळू दिसत आहे. म्हणजे पाऊस पडल्यानंतर सर्वत्र आनंदी आनंद वाटत आहे. शेतकरी, पक्षी, पशु सर्वांचे समाधान झाले आहे. समजलं बालमित्रांनो? आता आपण याचे शब्दार्थ समजून घेऊ. बरकत, भरभराट. धूळ पेरणी, पाऊस पडण्यापूर्वी केलेली पेरणी. आस, ओढ, इच्छा, अपेक्षा. जाचक म्हणजे त्रास देणारे. कासावीस म्हणजे व्याकुळ. चातक, ढगातील पाणी पिऊन राहतो अशी समजूत असलेला एक पक्षी. आबूट, ढगाळ आकाश. मेघगूट, ढग दाटून येणे. धुमारे, झाडाला फुटलेली नवी पालवी. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने या कवितेचा आपण अर्थ समजून घेतलेला आहे. ही कविता तुम्ही तालासुरात गायची आणि पाठांतर करायचे आहे.